वाव, हा ते आंटीला पण सांग. हा ते काय, हा जाते जाते घेऊन जातेस.
मटकेवाले तिथे ना.
हे काकूंची चालली मस्त अशी पराठ्याची तयारी. सो काकूंनी मस्त आलू बॉईल.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो आज आहे संडे आणि संडेचं सुरुवात झाली कपड्यांपासून. सो कपड्यांचं आवरायते, त्याच्यानंतर बेडशीट झालेत, बेडशीट वगैरे लावून घेतलेत. त्याच्यानंतर आता हे थोडंसं क्लीन करायचं आहे, सोफा वगैरे ऑलरेडी क्लीन करून घेतला आहेत. अविनाशची आंघोळ झाली, नाश्ता झाला. त्याच्यानंतर राणी आली आहे, ती आता त्याला खाली खेळायला घेऊन जाईल. काकू आल्या आहेत, त्या जेवण बनवतात आहे. आणि नेमका माझा माझीवाली वॅक्सिंगवाली येणार आहे, प्लंबर येणार आहे, वरून गेल्या भाज्या आणायला. तर एवढ्या सगळ्या गोष्टी एकत्र चाललेल्या आहेत. सो let's see कसं कसं होतं आहे. थोडीशी पूजा पण करायची आहे आता. चला पूजा करून घेते पटकन आणि मग भेटते तुम्हाला.
उन्हामध्ये खेळा थोडंसं, उन्हामध्ये खेळा खाली, निवाण पण येईल, सिया पण असेल. बघ बरं आहे का, जा. त्याला आता खेळायला फार आवडतो हा बॉल.
हा चल.
शूज घाला, शूज.
नाही, आम्ही असेच जाणार आहे.
नाही नाही, म्हणजे ते चप सँडल नको, शूज घाला असं मला म्हणायचं होतं. ते सँडल काय होतं, ते एवढे खास नाही आहेत, ते शूज जरा चांगले आहेत.
धर. आ, मला नको. चल दे. गुड बॉय आमच्या.
हे काकूंची चालली मस्त अशी पराठ्याची तयारी. सो काकूंनी मस्त आलू बॉईल करून घेतला. त्याच्यानंतर हिरवी मिरची, धना पावडर आहे ना, ही धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी लाल तिखट टाकणार आहे. आणि आता पराठे तुम्हाला दाखवते कसे होतात ते. मीठ वगैरे ते सगळं टाकून घेतात, मसाले वगैरे जे जे लागतात ते ते पराठ्यांना.
ते काम करतात बेटा इकडे.
आपण लावतो ना नेहमी.
हो बेटा, मम्मा हेअर कलर करते.
अजून कुठे गेली रे आपली का?
फेस वर करायचं.
हम्म, चेहऱ्यावर येतात ते, हे बघा. केस मागे करून करा, एकदम असा रँडमली लावू नका, फेसवरती येईन ते सगळं काळं, ते निघत नाही.
असं फेस तुम्ही वर केला की मग मला व्यवस्थित होईल.
हां ठीक.
अरे
मी राहते, तुम्ही जसं म्हणाल तसं.
हम्म.
असतो. Very nice. आता दुसरं दाखव, दुसरं दाखव राणी.
आता व्हेजिटेबल्स.
आता काय? अरे बापरे, व्हेजिटेबल्स.
ओनियन कुठे? ओनियन, ओनियन कुठे आहे?
त्याला बोलू दे, त्याला माहिती कुठं काय. आता त्याला बोलू दे कुठं काय तर झालंय लास्ट मंथ मध्ये.
व्हेजिटेबल्स, व्हेजिटेबल्स
त्याला विचार ते काय आहे, ओपन कर.
ते काय आहे?
माहिती नाही आहे जास्त गोष्टी.
फ्लोवर आहे हो.
फ्लोवर.
नाही म्हणजे ब्राऊन एरियालाच आहे.
हो, व्हेरी नाईस. अजून दाखव. तिकडं तिकडं तिकडं. हां, दाखव. हां, ते काय आहे? शिव काय? कॅप्सिकम. वाव वाव. हां, ते आंटीला पण सांग. हां, ते काय आहे? हे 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 काय आहे? ते काय आहे? Tomato. Wow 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 wow. हां, ते काय आहे? काय ग ते?
कॅबेज.
कॅबेज. आणि ते दुसरं? हां, ते काय?
फ्लॉवर.
काय? कॉलीफ्लॉवर. त्या त्याला घे त्याला. हां, तुझा पसरलाय ना असा मस्त. हम्म. हा, ते काय आहे? कॅरेट. कॅरेट बोलला बघतो.
माहिती.
काय आहे? कॅरेट. आणि इकडचं हे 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 इकडं इकडे हे. हा हा, ते काय आहे? काय? पंपकिन. काय? मोठ्याने मला आवाज नाही येते. काय काय आवाज नाही येते अहो? काय? पंपकिन. हा, ते काय शेजारी? हा, ते काय? ब्रोकोली. Very good.
Next time तुम्ही क- जेव्हा कवर हे मागवाल ना, डेव्हलपर डेव्हलपरचा मोठा डबा मागवायचा, कारण की याचा डेव्हलपर असतो ना, खूप कमी देतात ते
हा, काय? अच्छा, हा बेटा, हा स्पिनॅच. काय ते?
डेव्हलपर.
हो, नाही ते कळलं मला. ते काय काय रमेश? काय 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 काय? बरं, तू काय काय खाल्लं आता? राणीने काय खाऊ घातलं तुला? दीदीने दीदीने काय खाऊ घातलं तुला? काय खाल्लं तू आता? काय खाल्लं?
थोडंसं हे होईल, जेवढं
हा हा.
हॅलो.
थंड थंड. तुझे हेअर्स केले ना मम्माने, असे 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 असं असं हेअर ऑइलिंग केलं आणि त्याच्यानंतर अच्छा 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 हेअर केले.
हे वरतं ना.
हां, है ना बबडू? ते आंटी काय करतात? ते काय करतात ते मम्माला हेअर कलर करता. अच्छा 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 अच्छा. तुझा करू का मसाज असा असा? हे बघा, असं मसाज करायचं, बरं वाटतं. हॅलो कर त्यांना. हॅलो, यांना हॅलो कर. हॅलो हॅलो कर बिट्टू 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 बिट्टू. हां, तू सांगितलंच नाही मम्माला काय खाल्लं. याच्यातले पेन कुठे गेले? याच्यातले पेन कुठे गेले? बरं बरं, त्याच्यामध्ये चला. Pens are running out, pens are running out, pens are running out, pens are running out, books are running out, books are running out. भरा पटपट. चला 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 चला. नाही अरे, बुक नाही जाणार, पेन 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 जाईल ना बिट्टू त्याच्यामध्ये, बुक्स नाही जाणार.
हा बघा ह्याच्यात, ह्या बॉक्समध्ये.
Toys are running, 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 toys are running. थांब, डोळ्यात गेला काहीतरी. हां.
वर फेस करा.
हम्म. ठीक आहे. Toys are running, toys are running. माझे क्लच आणलाय का मी?
एक मिनटं थांबा.
हां, तुम्हाला क्लच घे लावून द्या, म्हणजे मग कसं. आता मी किती वाजले?
कॅप पण लावून देतो तुम्हाला.
बारा वाजले ना? एकच्या आसपास, एक पाऊणला, एकला दहा वगैरे कमी असताना आंघोळ करते.
हां, एक तास जरी ठेवला, एक तास ठेवा. ग्लोबल लावलं आपण, त्याच्यामुळे ते तेवढं व्यवस्थित होईल.
थोडंसं. हा, नाही, एक तास ठेवते, एक वाजता वगैरे वॉश करते ना.
उभं घेतला उभा.
हां. हा, घे ना थोडं. Toys are running, toys are running. झालं का?
एकच मिनिट. थोडं खेचलं जाईल ना जरा ते.
हां.
ते इमल्सिफाय करतो ना आपण, म्हणून खेचलं जातं जरा. क्लच आहे ना तुमचा?
हो हो, तो राणी याच्या बेडवर एक क्लच असेल, आण. हा वाला डायनिंग टेबल खूप झाला तुझा.
हा.
डायनिंग टेबल जास्त महत्वाचं, ते राहू द्या अगोदर. ते डायनिंग टेबल लगेच दिसून येतो ना.
हे कुठे ठेवायचं?
सगळं ठेव इथे. जिथे क्लीन केलंय, क्लीन आहे तिथं ठेव, नंतर ठेवता येईल. पकड ते, पकड पकड. हा, पकड इथे. हा, चलो चलो. हा, चलो. हा, आता मागे ये, ये मागे. हा, आता पुढे घे, घे पुढे. हा, घे पुढे. ला?
हम्म.
तो ठेवून द्यायचा आता. घासाला ना तेल वगैरे जे आहेत ना त्याचा ट्रे टाकायचा घासायला मला.
आणि ह्याच्यातले फ्रूट
ते ना आज तू जाते तेव्हा ते गाईला देशील का ग?
कुठे?
ते बघ ते झाडावाले बसतात, झाडावाले आपले कोण नर्स नर्सरीवाले बघ.
मटकावाला, मटकेवाला तिथे ना.
हा जाते जाते घेऊन जातेस, जमेल तुला?
नाही, एवढं कुठे टाकू?
हा पिशवीत घे, त्या फ्रीजच्या कवरमध्ये पिशव्या आहेत बघ, एका पिश पिशवीमध्ये टाक आणि ते घासायला टाक.
इकडं.
मग ते गुरुवारच्या आपल्या देवीचे फो हे ते फ्रुट्स तिकडं नको टाकू बेटा, पडून जाईल. कोण बघ ग दीदी, काकूच असतील आता शक्यतो. आऊ बघ बरं कोण आलं, बेल वाजले. कोण कोण आलं बघ बरं. ते आण काकू आहे का वरून आहे का?
बाहेरच ते बाहेरच ठेवायचे ते.
ती जाणार आहे, जाताना घेऊन जाणार ती.
अगं, त्याच्यामध्ये पेरू आणि बाकीच्या गोष्टी आहेत. आज आणलेल्या.
हो ती जाताना घेऊन जाणार आहे.
अगं, आज आणलेत हे पेरू आणि.
अगं अगं बाई, गाईला द्यायचं आपण थोडं कोणाला दाखवायचंय. बरं झालं मी बघितलं, म्हणलं काय बाबा.
सो आत्ता जस्ट सगळं आवरलं आणि मी असा एक छानसं एक मूवी बघतीये, the girlfriend म्हणून आलेला आहे आपल्या याच्यावरती नेटफ्लिक्सवरती, तो बघतीये. आणि खरंच खरंच खूप सुंदर मेसेज आहे त्या मूवीमधून की ज्यावेळेस आपण असं मोठ्या कॉलेजेसमध्ये शिकायला जातो आणि आपल्याला खूप काही काही अचीव करायचं असतं, पण ज्यावेळेस एखादं म्हणजे नाही का the girlfriend नाव आहे त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल काय असेल, पण तिची इच्छा नसताना म्हणजे सडनली तिला कोणावर प्रेम होत नाही, पण एका मुलाला तिच्यावर प्रेम होतं. आणि मग असं होतं की तिला ना तिच्या जे काही अचीव करायचं असतं तो तिला नेहमी सप्रेस म्हणजे तो तिला तेवढा शेलमध्ये ठेवतो ना की तिला ते करायचं असतं पण ते करता येत नाही असं. आणि तिचं म्हणजे ती नुसती त्या फ्लोमध्ये जाते असं. आणि मग तिला कुठेतरी रिअलाईज होतं की नाही म्हणजे मला जे करायचं ते न करता मी ह्याच्यासोबतच आहे, म्हणजे असं जे बऱ्याच मुलींना नंतर रिअलाईज होतं तसं आणि मग आपले डिसिजन चुकतात, तशा टाईपचं मूवी आहे. पण त्या मुलाला ती लग्नासाठी किंवा ह्याच्यासाठी नाही म्हणते, म्हणजे तिने काही टाईमपास केला नाही त्यासोबत काही नाही, तर लग्न म्हणजे असं झालं की तिला ते करायचं म्हणून ती त्या मुलाला आता ब्रेकअप करायचं म्हणते, तर तो मुलगा आता असं करतोय की तिला त्रास द्यायला लागला आहे. म्हणजे खरंच बघण्यासारखं मूवी आहे की एखादी मुलगी जेव्हा बाहेर गावावरून येते अशा सिटीमध्ये शिकायला आणि त्याच्यासोबत जेव्हा असं घडतं ना, खरंच. सो तो मूवी मी सकाळपासून बघते आहे, म्हणजे ब्रेक ब्रेकनी वगैरे काम जसं होईल तसं. अवेश झोपला आहे, त्याला झोपवलं. त्याच्यानंतर माझं हेअर कलर छान केला होता तो मी हेअर वॉश वगैरे छान झालं. काकू सगळं छान क्लीन करून गेलात. आता राणी काय दुपारून येणार नाही आहे, ती आज संडे आहे, ती म्हणे मी आज बाहेर जायचं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. बाय the way, मला एक महत्त्वाची अशी अपडेट करायची होती की बऱ्याच दिवसापासून आहे ना माझं ना ब्रेस्ट फिडिंगमुळे ना असं खूप असं एका साईडने ना ह्या साईडने असं बॅक पेन होत होतं. तर मी असं इग्नोर करत गेले की बाबा करेल म्हणजे हळूहळू होईल वगैरे, असं कमी होईल वगैरे असं चाललं होतं माझं. पण नंतर मला असं समूह असं जाणवलं की ते होतच नाही आहे, म्हणजे ते वर्स्ट होत चाललं आहे. मग मी फायनल एकदा डिसिजन घेतला की मला डॉक्टरांकडे जायचं. पहिलं मी फिजिओथेरपिस्टकडे जाण्याचा डिसिजन घेतला आणि मी मसाज वगैरे नेहमी घेत असते, अजूनही मी घेते फुल बॉडी मसाज किंवा बॅक मसाज वगैरे अजूनही घेत असते, कारण मला म्हणजे आहे म्हणजे मला माझं बॅक वगैरे दुखते, म्हणजे एक तर सी सेक्शन झालेलं आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेस्ट फिडिंग आत्ता आत्ता मी तीन तीस चौथा दिवस आहे पूर्णपणे बंद केलेला आहे. तर त्याचं मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ सांगेल आम्ही कसं केलं काय केलं. तर हे कंटिन्यू असं कुठंतरी मी उभी राहिली, बसली, जेवते, खाते पिते, समूह कुठे इवन झोपताना पण कुठेतरी असं ना असं दुखतंय असं मला जाणवायचं. मग मी कोणाला सांगितलं ना, मी डायरेक्ट अपॉइंटमेंट घेतली फिजिओथेरपीची न घेता. मग वरून बोलला की डायरेक्ट आर्थोपेडिक्सकडे जाऊन बघ. सो आमच्या इथे समोर साईश्री म्हणून हॉस्पिटल आहे, डॉक्टर पाटील त्यांच्याकडे गेली. त्यांना माझं सगळे कन्सर्न सांगितले, सी सेक्शन, त्याच्यानंतर ब्रेस्ट फिडिंग असं तसं. त्यांनी मला एकच सजेस्ट केलं, पहिली गोष्ट म्हणजे ब्रेस्ट फिडिंग पूर्णपणे बंद. आणि जर मला काही अशा मेडिसिन्स दिलेल्या त्यांनी जेवणाआधीची मी बिफोर मील आफ्टर मीलच्या सात दिवसाचा कोर्स आहे हा, एक पाच दिवसाचा आणि एक सात दिवसाचा वगैरे कोर्स आहे. मग त्यांनी मला दुसऱ्या दिवशी मग त्यांनी मला आता गुरुवारी मी जाणार आहे परत, माझी सेकंड व्हिजिट आहे. त्यांनी मला क्लिअर सांगितलं ब्रेस्ट फिडिंग बंद करायचं, त्याच्यानंतर तरच ह्या मेडिसिन तुम्हाला घेता येईल आणि तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत मेडिसिन घेत घेणार नाही तोपर्यंत तुमचा बॅक पेन तसंच राहील. सो मग आम्ही डिसाईड केलं की एक सेम पेजवरती आलो. माझे म्हणजे माझे पप्पा म्हणजे सासरे बऱ्याच दिवसापासून म्हणत होते की आता बंद करा वगैरे, खूप झाला झाले तो एकवीस दिवस माझा, आम्हाला पिडियाट्रिशियननी बरं सांगितलं. पण काय व्हायचं ना, दिवसाचं बंद झालं, दिवसभराचं बंद झालं, इव्हन झोपेपर्यंत बंद होतं. फक्त <clears throat> एक पाच मिनटं त्याला लागायचं, तर मग ते असं वर्कआउट करता आलो आहे आता, let's see. मग मेडिसिन तर घ्यायला लागेल, मेडिसिन पण त्याने दिलं आणि सांगितलं एनी how तुम्ही बंदच कर, कसं कराल तुम्ही बघा. मग त्या दिवशी मग आम्ही ठरवलं की नाही, मग मेडिसिन ज्या दिवशी मी मेडिसिन घेतली त्या दिवशी मला रात्रीपासून इतकं रिलीफ वाटतं आहे, आता काहीच पेन होत नाही आहे, काहीच नाही. आणि त्यांनी सांगितलं की होऊन जाईल, पण तरी पण फुल बॉडी चेकअप म्हणजे पूर्ण बॉडीचे त्याने काही मला डी थ्री बी ट्वेल्व वगैरे एच बी वन सी वगैरे असे काही प्रोटीन वगैरे किती आहे, अशा काही ना युरिक ॲसिडचे वगैरे टेस्ट करायला सांगितलं. सो मी इथे मग फुल बॉडी चेकअपच करून घेतलं. मला त्याला काहीतरी अडीच हजार वगैरे लागले. फुल बॉडी चेकअप मी टॅगलोपीमध्ये सगळ्या टेस्ट नॉर्मल आहेत.
तर टेस्टमध्ये ना माझं थोडंसं प्रोटीन पोर्शन ते आता सांगितलं डॉक्टर्स, त्यावेळेस मी तुम्हाला ते सांगेलच की प्रोटीन पोर्शन कसं आहे किंवा बाकीचं काय वाढलं किंवा कमी झालं ते सगळं डॉक्टरशी एकदा कन्सल्ट. ऑब्व्हियसली माझा हजबंड पण डॉक्टर आहे, त्यांनी मला सांगितले, पण मी एकदा प्रॉपर त्यांच्याशी पण डिस्कस करेल, कारण वरून बोलला की एकदा त्यांना दाखव आणि मग त्या हिशोबाने काय कोर्स करायचं किंवा काय ते सांगतीलच, मग त्यावेळेसच मी तुम्हाला तसं शेअर करेल. सो मग हां, मग ते झालं. मग आता सध्या तरी मेडिसिन चालू आहे माझ्या. आज चौथा का तिसरा का चौथा दिवस आहे, म्हणजे ह्या थर्सडेला गुरुवारी मला परत व्हिजिट आहे डॉक्टरांची. तर असं आहे. तर मेन म्हणजे खरंच हे बॅक पेन, ज्यांना ज्यांना खरंच बऱ्याच दिवसापासून बॅक पेन आहे मी त्यांना रिलेट करू शकते. खरंच खूप पेन होतं, दुखतं. आणि म्हणतो ना आपण जोपर्यंत आपल्याला आपल्याला म्हणतो ना आपण काय वर्ड आहे असं पर्टिक्युलर की जोपर्यंत स्वतःहून काही होत नाही ना, घर स्वतःला काही घडत नाही ना, तोपर्यंत दुसऱ्यांचं किंमत कळत नाही. तसं वाला माझ्यासोबत झालेलं आहे. तर ते आता झालेलं आहे क्लीन. तर राण मला राणीने बरंचसं हेल्प केली आज. सोफा, त्याच्यानंतर कार्पेट, सगळं सगळं क्लीन करून घेतलं, कारण एकच त्या रविवार भेटतो, त्याच्यामध्ये मग मी सगळंच क्लीन करते, टेबल ह्या सगळ्या गोष्टी. राणीने थोडीशी मदत केली, अव्यांशनेही मदत केली. आता थकला मग झोपला तो, त्याने छान जेवण घातलं. त्याच्यासाठी दुपारसाठी मस्त आता आलूचा पराठा बनवणार आहे किंवा भाजी आणि चपाती असं काहीतरी बनवेल, जसं जे काही कन्व्हिनियंट वाटेल तसं. तर संध्याकाळी काय प्लॅन होत असेल त्या हिशोबाने बघू, कारण आता वरून झोपला आहे आणि अव्यांश पण झोपलेला आहे. मला झोप येत नाही दिवस दिवसा, आता बऱ्याच दिवसापासून एक दीड महिना झाला दिवसा झोप येत नाही आणि पप्पा बाहेर गेले कामासाठी. सो चलो, मला हेच सांगायचं होतं मेन म्हणजे ब्लॉगमध्ये. आणि काकूने खरंच ते आलूचे पराठे केले, अप्रतिम झालेले आहेत. ॲक्च्युली आमचा पाटोडी रश्श्याचा प्लॅन होता, पण भाज्या सगळ्या संपलेल्या होत्या म्हणून पाटोडी रस्सा होता. पण म्हटलं मी आणि वरूणच आहे जेवायला, सो मग आलू पण भरपूर दिसले राहिलेले, मग म्हटलं चला आज आलू पराठाच करून टाकूया. सो चलो, असा काहीसा आज व्लॉग होता. सो इथून पुढचं काय व्लॉग आहे नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेलच. हा व्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.